प्रथम म्हणजे बर एक आनंदाची बातमी ही आहे की जे आमचे सहकारी शिवसेना पक्षाचे सचिव आणि आमचा भाऊ सूरज ह्याला आपल्याला आठवतं बरोबर एक वर्षापूर्वी अटक केली होती ईडीने अटक केली होती कारण भाजपच्या मनात असेल मिंदेंच्या मनात असेल भयंकर भीती होती त्यांच्याबद्दल आणि आज त्यांना जामीन मिळालेली आहे गंमत ही आहे की ज्या कारणासाठी गेले अकरा वर्ष आम्ही पाहतो दोन हजार चौदा पासून मग त्यावेळी देखील सरकारमध्ये भाजपसोबत असताना आम्ही हे अनेकदा म्हटलं होतं आणि आत्ता देखील म्हणत असतो की महाराष्ट्र एकंदर केंद्राला कर के असेल जी एस टी असेल इतर सगळं काही महाराष्ट्र देत असतं आणि तीन वेळा भाजपाचे शंभर आमदार निवडून दिल्यानंतर देखील केंद्राच्या भाजप सरकारकडून महाराष्ट्राला काय मिळालं तर शून्य काही नाही गाजर वाटप झालं पण अजूनही ठोस तसं काही जसं इतर राज्यांना मिळतं आणि दुसऱ्या राज्यांना मिळण्याबद्दल माझ्या मनात किंवा पोटात काही दुखणं दुःख नाही आहे दुखणं पण नाही आहे पण मग महाराष्ट्राला का नक्की काही मिळत नाही आपल्या वाट्याचं तरी देखील आपल्या हातात काय येत नाही हा एक मोठा प्रश्न झाला आणि ते होत असताना त्यावेळी देखील मी सांगितलं होतं त्याच्या आधी देखील सांगितलं होतं की महाराष्ट्र असेल किंवा मुंबईवर असेल भाजपा हे अदानीकर एक लावणार आहे आज आपण पाहिलं अर्थसंकल्प पा सादर केला आणि मुंबईची हालत अक्षरशः ते एक आज मी कुठली तरी कविता वाचत होतो इंटरनेटवर अशी झाली की हजार घम है हजार घम है खुलासा कोण करे अब तो मुस्कुरा लेता हूं तमाशा कोण करे म्हणजे मुंबईकर सहन करत राहतात आपण पाहतो सगळीकडे रस्ते खोदलेले आहेत अनेक ठिकाणी बीएससीच्या बसेस आहेत त्या बंद झालेल्या आहेत पाणी दूषित येत आहे रस्ते कुठेही वळवले जातात काही चाललेले आहे कुठेही खोदकाम चालू आहे धूळ आहे नाकाटोंदात श्वाशामध्ये आपल्याला पाहतो आपण धुळीचं सा साम्राज्य आहे पण तसं पाहायला गेलं तर कुठच्याही सरकारकडून आणि भाजपकडून खास ठोस कुठेही उत्तर येत नाही काही उपाय येत नाही पुढे आणि भाजपकडून मुंबईचं एक वेगळ्या प्रकारचं पिळवणूक ही सुरू आहे आजचा जर अर्थसंकल्प पाहिला तर सात गोष्टी त्याच्यात महत्वाच्या ज्या आहेत त्या मी आपल्यासमोर मांडू इच्छितो पहिली गोष्ट जी धक्कादायक आहे आणि जी मी अदानीकर जे नाव दिलं होतं ते आपल्याला पाहायला मिळतंय आजच्या अर्थसंकल्पामध्ये छोट्या दुकानावर खास करून स्लम मधली जी दुकानं आहेत त्याच्यावर त्यांनी प्रस्तावित केलं आहे की प्रॉपर्टी टॅक्स सारखं काहीतरी लावलं जाईल कर लावलं जाईल हे कोणासाठी चाललंय हे कशासाठी चाललंय ज्या मुंबईमध्ये आमचं सरकार असताना महाविकास आघाडीचं सरकार असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष बीएमसीतून सेवा मुंबईकरांची करत असताना उद्धव साहेबांमुळे ज्या मुंबईमध्ये आम्ही पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरांवरचा कर रद्द करून घेतला प्रॉपर्टी टॅक्स तेच आज भाजपचं सरकार फडणवीस साहेबांचं सरकार आणि एकनाथ शिंदे जे नगरविकास मंत्री आहेत त्याच दोघांनी आज आपण पाहतोय मुंबईमध्ये अदानी साठी म्हणजे अदानीला लवकर लवकर आपण घरं खाली करून देऊ दुकानं खाली करून देऊ धारावी दुकानं लवकर खाली होतील म्हणून तिकडच्या सगळ्या आपले जे झोपडपट्टी मध्ये असतील हटमेंट मध्ये असतील त्यांच्यावर हा प्रॉपर्टी टॅक्स एक वेगळा कर दुकानदारावर लावला जात आहे आत्ताच्या काळाला हा दुकानावर लावला ला जात आहे काही दिवसांमध्ये हे जर आपण मान्य केलं दुकानांवरचा कर तर हाच कर प्रत्येक झोपडपट्टीवर लावलं जाईल प्रत्येक घरावर लावलं जाईल तसं पाहिलं गेलं ही घर नियमित अनियमित ॲनेक्शनमध्ये येतील पात्र पात्र हा वेगळा गोष्ट आहे ही वेगळी गोष्ट आहे पण तिथे इतर सोयी सुविधा दे देतो आपण पाणी देतो आपण अनेक गोष्टी तिथे सोयी सुविधांच्या माध्यमातून देतो म्हणून आता हे कर लावायला चालले जिथे एसआरए मधून त्यांचं खरं घर मिळालं पाहिजे तिथे कर आहेत हा अदानी कर नेता अजून काय आहे हा एक विचार करणं गरजेचं आहे दुसरी गोष्ट याच करांमधून म्हणजे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट कचरा उचलण्याच्या याच्यावर पण आता युजर फी प्रस्तावित केलेली आहे आत्तापर्यंत गेली पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही मुंबईला सेवा देत असताना साधारणपणे दोन सा हजार सतरापर्यंत दहा हजार मेट्रिक टनचा खर्च आम्ही दररोज उचलायचो हा पूर्ण आपण पाहताय मग डम्पिंग ग्राउंड असेल वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आपण हा कचरा त्याचं विलगीकरण करायचो आणि पुढे जिथे न्यायचं तिथे न्यायचो गोराईला आपण पूर्ण तो लेगसी वेस्ट आहे ती पूर्ण आपण ट्रीट करून त्याच्यावर एक मैदान बनवलं एक उद्यान बनवलं पण आता आपण पाहतोय मागच्याच आठवड्यात योगायोग बघा धारावीत लोक हलत नाहीत धारावीतून लोक हलायला तयार नाहीत त्यांना पूर्ण माहिती पाहिजे त्यांना पात्र पार्थक पाहिजे आणि मुख्य म्हणजे जा अदानी जसे लुटत आहेत मुंबईला त्याला नाकारतायत लोक आणि म्हणून विरोध म्हणून तिथेच राहतात आता त्यांच्यावर कर लावला जाणार दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या आठवड्यात राज्य सरकारने सांगितलं की जे देवणार डम्पिंग ग्राउंड अनियमितपणे अदानीने ढापलेलं आहे तेच देवणार डम्पिंग ग्राउंड मुंबई महानगरपालिकेने घ्यायचं अडीच ते तीन हजार कोटी मुंबईकरांचा खर्च करायचा आणि पुन्हा एकदा अदानीला स्वच्छ करून द्यायचं आणि आता ह्या आठवड्यात आपण अर्थसंकल्पामध्ये इथे आता सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटवर म्हणजे जो आपण कचरा बीएमसी ला देणार त्याच्यावर आता हे कर लावणार म्हणजे आपला इथून पण पैसा जातोय कर मधून तिथून पण करामधून पैसा जातोय आणि अदानी जी जमीन धापट चालत मुंबईतली ती घशात गिळतच चालत हे जर थांबलं नाही तर आम्ही सगळे आता रस्त्यावर उतरू कारण मुंबईकरांना रस्त्यावर उतरल्याशिवाय आता पर्याय नाही एका बाजूला मी जे सांगितलं ना की अडीच ते तीन हजार कोटीचं हे सगळं बोजा मुंबईकरांवर पडणार का तर अदानीला देवणार डम्पिंग ग्राउंड स्वच्छ करून पाहिजे दुसऱ्या बाजूला अदानीकडूनच धारावीमधून साडेसात हजार कोटीचा जो प्रीमियम बीएमसीला येणं आहे त्याचा कुठेही मी उल्लेख आज या अर्थसंकल्पात पाहिला नाही हे धक्कादायक आहे धोकादायक आहे मला तुम्ही सांगा जर तुम्ही तसं मुंबईकर म्हणून कोणी एक कर भरला नाही विजेचं बिल भरलं नाही पाण्याचं बिल भरलं नाही येऊन कनेक्शन तोडतात ना तुमचं मग तुमचं जर बिल तुम्ही भरत नसेल आणि तुमचं कनेक्शन तुटत असेल तर मग अदानीने जर जमीन ढापली कर आपले ढापायला लागले आणि त्याच्यावर आपलेच कर खर्च करून स्वतःकडे कर जमीन घ्यायला लागले प्रीमियम न भरता तर मग इथे अदानीला कोण रोखणार मुंबईमध्ये भाजप रोखणार आहे का स्वतःच्या मालकाला रोखणार आहे का हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतोच तिसरी गोष्ट आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आठवत असेल पंधरा जानेवारी दोन हजार बावीस तेवीस या दिवशी मी पत्रकार परिषद घेतली होती दोन हजार तेवीस पंधरा जानेवारी आणि सांगितलं होतं की मुंबईत दोन मोठे रस्त्याचे घोटाळे होणार आहेत एक तेवीस साली आणि चोवीस साली सहा हजार कोटी आणि सहा हजार कोटी तेव्हा मुख्यमंत्री घटनाबाहे जे होते विंदे त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन वर्षात एकदम रस्ते चकाचक करू खड्डेमुक्त करू हाऊसमध्ये पण स्टेटमेंट दिलं होतं खर तर आम्ही आता हक्कभंग आणायचा का हा विचार देखील केला पाहिजे कारण ते खोटारडे आहेत किती खोटं बोलतात हे लोकांसमोर आलेलं आहे स्वतः सत्ता ढापण्यासाठी त्यांनी सांगितलं होतं की दोन वर्षात आम्ही मुंबईचे रस्ते खड्डेमुक्त करू पण हे सगळी योजना आपल्या कॉन्ट्रॅक्टर मित्रांसाठी होते मुंबईचे पैसे कॉन्ट्रॅक्टरांच्या खिशात गेलेत कदाचित मेंदेंच्या घशात गेले असतील पण आज एक चांगलं झालं मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी एकनाथ शिंदेना एक्सपोज केलेला आहे सव्वीस टक्केच काम झालंय आजच्या ह्या रिपोर्टमध्ये आलेलं आहे सव्वीस टक्के आणि मी तर चॅलेंज देते की हे सव्वीस टक्के पण जे बोलतात ते खोटं आहे सव्वीस टक्केपेक्षा कमी आहे कुठे कुठे जे खोदून ठेवलेलं आहे कुठेही रस्ता पूर्ण झालेला नाही मी तर चॅलेंज देते मुंबई महानगरपालिकेला की जे चहल साहेब असताना जे सांगितलं होतं ना आम्हाला की आम्ही सी सी टी व्ही लावू फुटेज दाखवू प्रोग्रेस रिपोर्ट दाखवू पन्नास टक्के तरी तसं दाखवा काहीतरी करून कुठेही सीसीटीव्ही लागलेलं नाही कुठेही काम किती पूर्ण झालं माहिती नाही पण रोड स्कॅम झालाय हे नक्की आणि आज हे शिक्कामोर्तब झालेलं आहे चौथी गोष्ट ह्याच्यात महत्वाची आपल्याला आठवत असेल मागच्याच वर्षी म्हणजे कदाचित या अर्थसंकल्पात मला माहीत नाही तसं पूर्ण हे बघतोय मी एम एम आर डीला मुंबई महानगरपालिकेने साडेपाच हजार कोटी दिले आत्ताच्या ह्याच्यात आलेलं आहे की आता नॉर्थ बाउंड कोस्टल रोड जे एम एस आर डी सीकडे कडे आधी होतं त्याच्यावर मुंबई महानगरपालिका चार हजार कोटी आता खर्च करणार आहे तसं पाहायला गेलं तर दोन हजार पंधरापर्यंत पर्यंत हा कोस्टल रोड एकच होता साऊथ बाउंड कोस्टल रोड बीएमसी कडे आला नॉर्थ बाउंड कोस्टल रोड हा एम एस आर डी सीकडे गेला एम एस आर डी सीचे मंत्री चौदा ते साधारणपणे तेवीस हे मेंदेच होते आणि हे होत असताना दोनदा कॉन्ट्रॅक्टर बदलले दोनदा एस्केलेशन झालं पण काम काही पूर्ण झालं नाही आणि मला जे सांगण्यात येते की मागच्या वर्षी कुठेतरी घाई गडबडीत हा रस्ता एम सीकडे गेला आता माझा प्रश्न हा आहे बी की बीएमसी एम डी कडून पैसे घेणार की नाही कारण एम एसआरडीसीचे जे एम डी आहेत त्यांच्यावर अनेक आरोप झालेत अनेक डॉक्युमेंट्स आमच्याकडे पण आहेत कुठे कुठे त्यांच्या ठेवी आहेत कोणासोबत आहेत किती परिवाराच्या लोकांबरोबर ठेवी आहेत काय काय आहे आमच्याकडे पण आहे त्यांचं सगळं ते आम्ही काढायचं का कुठे कुठे जागा त्यांनी लीजवर घेतलेली हे आम्ही काढायचं का एम एस आर डी सी मुंबई महानगरपालिकेला चार हजार कोटी देणार आहेत की नाही हा एक हे उत्तर आम्हाला मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांकडून पाहिजे किंवा मग मुख्यमंत्र्यांकडून पाहिजे कारण मुंबई लुटायचं काम कर लावायचं काम अदानीच्या घशात घालायचं काम हे भाजपा करत आहे आणि तसंच एका बाजूला एम एम आर डीला पाच हजार कोटी एम एस आर डी सीला किंवा एम एस आर डी सीचा रस्ता घेऊन चार हजार कोटी पण बी एस टीला फक्त एक हजार कोटी दाखवलेलं आहे बी एस टी ही मुंबईची लाईफलाईन आहे अजूनही बी वर बत्तीस ते पस्तीस लाख लोक डेली प्रवास करतात दररोज प्रवास करतात पाच रुपयाचा भाडं आहे दहा रुपयाचा दहा किलोमीटरसाठी पंधरा रुपये पंधरा किलोमीटरसाठी मग हा अन्याय बीएसटीवर कशाला होताय एका बाजूला आपण पाहतोय उदळपट्टी कडायला पैसे आहेत कॉन्ट्रॅक्टर्स पैसे आहेत एम एमआरडी साठी पैसे आहेत एम सीच्या रस्त्यांसाठी पैसे आहेत पण आपल्याच जे अंगीकृत सेवा आहेत मग तसं पाहिलं गेलं तर हॉस्पिटल्स असतील किंवा बीएसटी असेल एकंदर तिथे काम कुठेच मुंबई महानगरपालिकेचं दिसत नाहीये मग नक्की करायचं तरी काय मुंबईकरांनी जायचं तरी कुठे आपल्याला आठवत असेल मी अनेकदा सांगितलेलं आहे की आता कमिटेड एक्सपेंडिचर किंवा कमिटेड लायबिलिटी हे दोन लाख कोटीच्या पुढे गे गेलेले जे कॉन्ट्रॅक्टर्सची सेवा केली त्यांच्या पाय दाबायची सेवा केली त्यांचा मसाज केला इगो मसाज केला अडीच लाख कोटीचा आज कमिटेड लायबिलिटी आपल्याला दिसत आहे हा बोजा एकनाथ शिंदेनी मुंबईकरांवर टाकलेला आहे मुंबईकरांच्या पैशांमधून स्वतः मजा मस्ती केलेली आहे आज देखील नगरविकास खातं त्यांच्याकडे पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही अनेक पत्र हे मुख्यमंत्री महोदयांना लिहिणार आहेत जिथे जिथे अनियमित झाली मग गणवेश घोटाळा असेल ते अनेक गोष्टींमध्ये असेल ह्याच्यावर मुख्यमंत्र्यांकडून चौकशी अपेक्षित आहे जरी नगरविकास खातं हे उपमुख्यमंत्र्यांकडे असेल गद्दाराकडे असेल तरी आम्हाला स्वच्छ पारदर्शिक चौकशी अपेक्षित आहे एकंदर सांगण्याचा मुद्दा हाच आहे की एका बाजूला मुंबई महानगरपालिका आपण पाहतोय अडीच लाख कोटी हे कमिटेड लायबिलिटीमध्ये दुसऱ्या बाजूला मुंबईकरांवर सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे कचऱ्यासाठी घ्यासाठी आता आपल्यावर चार्ज लावणार आहे त्या चार्जमधून अदानीची जमीन धारावीची असेल किंवा असेल स्वच्छ करून मुंबई महानगरपालिका अदानीच्या हातात देणार आहे अडी साडेसात हजार कोटीचं जे देणं अदानी लागतं अदानी समूह लागतो बीएमसीला ला एक रुपया कुठूनही घेणार आहे तसंच आपण पाहिलं असेल दुकानदार छोटे दुकानदार झोपडपट्टीमध्ये जे दुकानदार आहेत त्यांच्यावर आता मुंबई महानगरपालिका जी, जी भाजप चालवते सध्या कारण तिथे महापौर नाही आहे तेच भाजप ह्या छोट्या दुकानदारावर देखील कर लावणार आहे आणि हे सगळं होत असताना आपण पाहतोय ना केंद्राकडून मुंबईला मदत मिळत आहे ना राज्याकडून मुंबईला मदत मिळत आहे सगळं काही होतंय ते अदानीसाठी आहे आणि म्हणून मी एकदा पुन्हा एकदा आपल्याला तो शेअर वाचून दाखवतो जो आज मी ट्विटरवर पाहिला आणि मुंबईसाठी मला वाटतं एकदमच बरोबर आहे की हजार गम है खुलासा कौन करे हजार गम है खुलासा कौन करे अब तो मुस्कुरा लेता हूँ तमाशा कौन करे आ, आज के बजट को आप कैसे देख रहे हैं ने कहा है है कि देश में सबसे बड़ा बजट हमने पेश किया बिल्कुल देश में सबसे बड़ा लूटने वाला बजट आज पेश हुआ है इसमें अगर आप देखें तो अदानी कर अदानी टैक्स जो मैं पहले से कहता आया था कि जो अदानी टैक्स हम पे लगने वाला है मुंबई पे लगने वाला है आज लगभग लग ही गए क्योंकि सॉलिड वेस्ट मैनेजमेंट में अगर यूजर फी यानी कचरा उठाने के लिए मुंबईकरों को एक चार्ज लगने वाला है जो छोटी दुकाने है, दु, दुकान है, है। यानी एक तरफ आप देखिए उद्धव जी की जो सरकार थी उन्होंने पांच स्क्वायर फुट तक घरों पर प्रॉफिट टैक्स था वो रद्द किया था और आज भाजपा की सरकार है जो झुग्गियों हो या छोटी दुकान हो दुकानदार हो उनपे प्रॉफिट टैक्स लगा रही है हर एक आम मुंबईकर पे सॉलिड वेस्ट मैनेजमेंट यानी जो कचरा है उसको कचरा फेंकने के लिए टैक्स लगा रहे हैं और यही टैक्स के पैसे से देवनार की जो जमीन है जिसपे तीन हजार करोड़ का खर्चा होने वाला है अदानी के हाथों देने के लिए वो इस्तेमाल करने वाले तो ये अदानी टैक्स ने तो क्या है और यही धारावी से जो साढ़े करोड़ बीएमसी को आने हैं वो तो लिए नहीं है गवर्नमेंट के ड्यूज लगभग दस करोड़ के हैं उसमें से छह करोड़ स्टेट गवर्नमेंट बीएमसी को पैसा देना देने को अभी भी बात, बाकी है बात और उसमें से 6000 करोड़ सिर्फ स्कूल एजुकेशन की यानी जो भाजपा की सरकार है 6000 करोड़ शिक्षा व्यवस्था को दे नहीं पाती है एक तरफ आप देखिए दिल्ली में आम आदमी पार्टी की शिक्षा व्यवस्था पे उन्होंने फोकस किया स्कूलों को ठीक किया बेसिक प्राइमरी एजुकेशन को ठीक किया सेकेंडरी एजुकेशन को ठीक किया हमारे समय में हमने सी बी एस हो आई सी एस हो आई बी हो काफी सारे काम किए जैसे अभी साइनाथ हमारे साथ यहाँ बैठे उन्होंने तो एजुकेशन कमेटी में काम किया लेकिन शायद यही भाजपा की सरकार है जिन्होंने स्कूल एजुकेशन की जो ड्यूज है अभी भी छह हजार करोड़ के बी एम सी को दिए गए एक हजार कोटी त्याच्यात पण आपण बघा फायनान्स कमिशन मधून आम्ही जे पैसे द्यायला सांगितले होते इलेक्ट्रिक बससाठी ते दिलेले आहेत काही ठराविक आहेत ते त्यांच्या पेन्शन साठी आहेत पण त्याच्यात ग्रॅच्युटी आहे पेन्शन आहे पगार आहे बसेस वाढवण्यासाठी आहे बसेस जे आत्ता फ्लीटमध्ये आहेत मला वाटतं एकशे शहाऐंशी डिझेलच्या बसेस आहेत अनेक सी एन जीच्या बसेस आहेत आणि एक चारशे एक इलेक्ट्रिक बसेस आहेत त्या मेंटेन करायला कोण पैसे देणार आहे डेपोज जे आहेत त्याचा स्वच्छता असेल त्याचा मेंटेनन्स असेल त्याचे कोण पैसे देणार आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन तुम्ही पुढचं पाव लिहून घ्या ह्यांच्या मनात हे असेल की जिथे जिथे डेपोज आहेत ते आता प्रायव्हेटायझेशन करून अदानीच्या घशात घालायचे बघा तुम्ही सांगू का विलगीकरण एक मुद्दा होऊ शकतो तसं एस टीच्या पण कर्मचाऱ्यांची मागणी होतीच ना आणि त्यामुळे भाजपच होती आता मध्ये कोणावर तरी आरोप झाले की ते पैसे खाल्ले त्यांनी ते सगळं जरी होत असलं तरी बेसिक मुद्दा हा राहतो ना की तुम्ही जे पैसे देणं लागता तुम्ही एम एमआरटीला देऊ शकता एमएसआरटीचा रस्ता घेत आणि चार हजार कोटी दाखवता मग बीएसटी आम्ही तर मदत केली होती आमच्या सरकारच्या वेळी तुम्ही का नाही करू शकत बीएसटी तुम्ही एका बाजूला एम एम पाच हजार कोटी मुंबई महानगरपालिकेचे देता त्याच एम एम बीकेसी मधली जादा फुकट तुम्ही देताय बुलेट बुलेट ट्रेनसाठी काय संबंध मुंबई आणि त्या बुलेट ट्रेनचा कोणाचा फायदा होणार आहे गुजरातचा होणार आहे मुंबईचा कुठे होणार आहे तुम्हाला सांगू आधी थोडी ह्याच्यात नाही ना तुम्हाला सांगतो सांगतोयचा चर्चा थोडी मोठी आणि व्यापक झाली पाहिजे कारण कधी कधी काय एक व्यू असतो वेटलिस्ट म्हणजे ओपेक्स आणि कॅपेक्स तुम्ही कसा वापरता ह्याच्यावर पण एक व्यू असू शकतो फेम वन मध्ये इलेक्ट्रिक बसेस साठी केंद्र सरकारचं होतं की म्हणजे तुम्ही विकतच घ्यायच्या ओपेक्स मॉडेलमध्ये काय होतं की तुम्ही पर किलोमीटर जो कोणी तुमच्यासाठी चालवतोय त्याला तुम्ही पैसे देऊ शकता आता तुम्ही कुठच्या मनस्थितीतून काम करता हे काय काही काही वेळा तुम्ही एखाद्या बसेस त्या विकत घेतल्यानंतर काही ठराविक करशान त्या लायबिलिटी होतात तुमचं मेंटेनन्स तुमच्यावर येतो ज्या ओपेक्स मॉडेलवर चालतात त्या लायबिलिटी तुमच्यावर येत नाही रिपेअर वगैरे ते सगळं कॉन्ट्रॅक्टर असतं प्रॉब्लेम कुठे झालाय की आता जे सगळे ओपेक्सवर घेतलेत काही काही लोकांचे ट्रेनिंगचे तास पूर्ण न होता यांनी लावलेले आहेत दुसरी गोष्ट काय झाली आहे की अडीच हजार बसेस आपला प्लॅन काय होता की दोन हजार सत्तावीसपर्यंत दहा हजार इलेक्ट्रिक बसेस आपण आणणार होतो मुंबईत जी गरज आहे आता हे काय करतात आता त्यांनी कमी केलं आहेत अठराशे कि एकोणीसशे बसेस चालतात तेव्हा गर्दी वाढते तेव्हा ड्रायव्हरवर ताण जास्ती पडतं तुम्हाला तेव्हा फेऱ्या जास्ती वाढवायला लागतात कारण बसेसच तुमच्या कमी आहेत तर फायनान्शियली तुम्हाला काय व्हायबल आहे हे त्या त्या संघटनेनी किंवा त्या त्या एजन्सीनी विचार करून काम करणं गरजेचं आहे मला वाटत नाही मला वाटत नाही त्याच्यात तुम्ही दुरुस्ती केली तर ठीक होऊ शकतं पण जसं मी सांगितलं ना की एक पलीकडचा व्ह्यू पण बरोबर असू शकतो त्याच्यात मोठी चर्चा व्हायला पाहिजे आता तुम्हाला आठवतो गेले अडीच वर्ष भाजपनी तर राज्य सरकार वेटलीच केलं होतं एकनाथ शिंदेनं एक ऐका तुम्हाला त्याच्यात पण सांगतो कॅल्क्युलेशन बेसिक सोपं आहे जेव्हा एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये शिवसेना सत्तेत आली तेव्हा साधारणपणे सहाशे कोटीचं तूट होती आणि ते करत करत कुठेही आपण कर न वाढवता काही काही गोष्टी जसं फंजिबल एफ एस आहे दोन हजार बारा मध्ये आज त्याचा उल्लेख पण आला तेव्हा आमचं सरकार होतं बीएमसी मध्ये नंतर प्रॉपर्टी टॅक्स जेव्हा आपण हे प्रीमियम कमी केले पन्नास टक्के कोविड मध्ये आणले तेव्हा पण उत्पन्न वाढले त्याच्यावर आज तरंगलेली आहे उलटा आम्ही हे पण सांगत होतो की ऑक्ट्रॉय मुंबईसाठी महत्वाचं होतं आज जीएसटीचं देणं येत नाही वेळेवर तरी देखील फंजीबेल एफ असेल अनेक ह्या वेगळ्या गोष्टी करून स्कीम्स करून आपण या ठेवी सहाशे कोटी डेफिसिट मधून ब्याण्णव हजार कोटीच्या मध्ये बावीस पर्यंत आणल्या आता आपण अनेक वर्ष रिपोर्टिंग करताय आपण आठवत असेल प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये आपण प्रत्येक पैसा हा कुठच्या स्कीमला जोडलेला आहे आपण दाखवायचो साधारणपणे बारा साडेबारा हजार कोटी कोस्टल रोडला होते जी एम एल आरसाठी आठ साडेआठ हजार कोटी होते एस टी पीसाठी काही ठराविक होते पेन्शनसाठी असेल शिक्षणासाठी असेल ह्या लोकांनी काय केलं अर्थात एका काळानंतर ह्या ठेवी होत्या त्या तुटणारच होत्या कारण आपल्याला ते वापरायचे असतात पहिल्यांदा असं झालंय की जी एम एल आर असेल किंवा कोस्टल रोड असेल डिझाईन चेंज करून एस्केलेशन केलं आणि कॉन्ट्रॅक्टर्सला किती एस्केलेशन मिळाले तिथे प्रॉब्लेम झाले ठेवी कधी ना कधी तरी तुटणारच होते कारण आपल्याला त्या पण हे जे अधिकचे पैसे न दिलेले आहेत ना ते कोणाच्या खऱ्या खिशात गेलेत हा विचार करणं गरजेचं आहे बरोबर आहे आता त्यावेळी हा हा रस्ता प्रस्तावित केला होता आम्हीच मीच त्यावेळी पालकमंत्री होतो पण ह्याच्यात मुंबई महानगरपालिकेचे फंडिंग देणार होतं पुढे मीराबाईंदर महानगरपालिका देखील ह्याच्यात एक सहभाग होणार होता आता हे कुठपर्यंत रस्त जाणार आहे त्याला काही एक्सटेन्शन आहे का नगरविकास खात्याकडून काही मदत मिळणार आहे का आणि जसं मी सांगितलं ना की हा एक नवीन पांडा पणच चाललेला आहे की एम एमआरडी साडेपाच हजार कोटी कशाला त्याची आपण ना मुंबईचं तिथे कोणी नागरिक बसतो त्या बॉडीवर ना कोणी निवडून जातो बर आज मॉनिटायझेशनचं जे मुंबई महानगरपालिकेने काढलेल्या ऍस्फॉलच्या प्लांटचं वर्ळीमधल्या तिथे अधिकारी कोण म्हणतात हे की मुंबईकरांचे जागा तुम्ही हे करायला मार्केटमध्ये आणायला जोपर्यंत तिथे महापौर नाहीत स्थानिक नगरसेवक नाहीत तोपर्यंत तुम्ही कोण म्हणता तुम्हाला कोणी अधिकार दिलेत कुठच्या लोकशाहीमध्ये अधिकाऱ्यांना अधिकार आहेत की आम्ही कुठची जागा मार्केटमध्ये बिडिंगसाठी आणू शकतो कारण आम्ही आता कोर्टात उतरतो ना सतत बघा आता काय झालंय बावीस तारखेची तारीख आता अठ्ठावीस वर गेली अठ्ठावीस अठ्ठावीसच्या आता पंचवीस गेली आम्ही हेच सांगतो सतत की घ्या आता दिल्लीपर्यंत तर मोर्चा आमचा निघू नाही शकत पण एक आहे की मुंबईकरांचे जे आज हाल होत आहेत मग रस्त्याचं असेल पाण्याचं असेल प्रदूषणाचं असेल शालेय शिक्षणचं असेल आपण पाहते आज मला वाटतं ही पण घोषणा केली की आपले दवाखाने अजून करू आणि अमुक करू अमुक करू पण जे आता आपले दवाखाने आहेत किंवा मुंबई महानगरपालिकेचे मेडिकल हॉस्पिटल आहेत आपल्याला आठवत असेल दोन हजार तेवीसच्या जुलैमध्ये मी पत्रकार परिषद घेतली होती की सायन हॉस्पिटल आहेत अनेक हॉस्पिटल आहेत डीनना तिथे धारेवर धरलं जातं आहे

Location and what it mentions is that there is no such place that 7,000 people have got the same address. See, I mean I wouldn't fully go I wouldn't fully go by Times Now because of its tilt, with all due respect, with what I have faced also, with what our party has faced also. Having said that, I'm guessing you do, like not you individually, but just as the channel. Having said that, uh, with all due respect to Times Now, I think I would also request Times Now to go into the 76 lakh extra voters who voted after voting time has stopped. इलेक्शन आई एम जस्ट सीट टू इन टुमस्ट ऑन द लास्ट आर वोटिंग छह बजे के बाद का और एकदम राहुल गांधी ने उठाया कि सत्तर लाख नए वोटर जो है वो फोर्टी से लाख उन्होंने सत्तर के जो लोकसभा में और विधानसभा के बीच में गए है कह... देखिए जानकारी तो है कल ही कोर्ट ने अभी एक काफी पास की है कल भी बताया इसी को कि आप फुटेज दिखाइए तो फुटेज दिखाइए अगर फुटेज सही है टोकन उतने दिए हैं तो मान मान लेते

या या नहीं मैं एक ही बताना चाहता हूँ कि कोई भी वो जो एलिगेशन थे बीजेपी के प्रूव नहीं हो पाए अभी भी कोर्ट ने जैसे उनको रिहा कर दिया है लेकिन प्रूव नहीं होते है, और जो झूठे होते हैं वो अपने ही पार्टी में रहते हैं जो प्रूव होने के नजदीक आते वो भाजपा में जाते है और साफ स्वच्छ होके आते देखिए हमने कहा है कि दिल्ली में अरविंद केजरीवाल जी की जो सरकार थी पिछले दस सालों में हो उसके पहले भी हो आ, उनका कारोबार काम करने के तरीका और जो दिल्ली की आवाज़ है उनके साथ है वो दिल्ली की धड़कन जानते हैं और उनका जो काम है फिर शिक्षा व्यवस्था में हो या स्वास्थ्य व्यवस्था हो वो काफ़ी अच्छा है उनको हमें लगता है कि और पाँच साल मिलने चाहिए काम करने के लिए क्या अभी जो हाल के दिनों में अचानक कंस्ट्रक्शन में तेजी आई है

बघा तुम्हाला सांगू त्या विषयामध्ये आता नमिता ताई बोललेले आहेत भाजपकडूनच आहेत धस साहेब बोललेले आहेत भाजपकडून आहेत आमचे देखील तिथे अनेक लोक मग अंबादास दानवेजी असतील अनेक लोक जाऊन बोलत आहेत बरं ज्यांची हत्या झाली आहे ते देखील भाजपचेच कार्यकर्ते होते आणि ह्या राज्यामध्ये भाजपचे मुख्यमंत्री असताना भाजपचे एकशे तीसहून जागा जास्ती असताना भाजपच्या कार्यकर्त्याला जर न्याय मिळत नसेल तर मग इतर नागरिकांनी काय समजावं भाजपच्या कार्यकर्त्याला न्याय न मिळून एखाद्या मित्राला वाचवण्याचा प्रयत्न असेल होत असेल तर मग काय समजावं राज्य सरकारने मुंबई महानगरपालिकेच्या रस्त्यांच्या वेळेला एकदा एक मुद्दा काढला होता की ऍडव्हान्स मध्ये पैसे दिले ऍडव्हान्स मोबिलिटी तसाच प्रकार जो आहे तो याद झालेला दिसून येतो शंभर टक्के ऍडव्हान्स दिला गेला आहे असा आरोप पंचवी जमानी यांनी केला एखाद्या कंत्राट देण्याच्या आधीच त्या कंपनीला शंभर टक्के ऍडव्हान्स दिला गेला असा आरोप त्यांनी असेल तसं असेल तर मोठी गोष्ट आहे का राज्य सरकारने मराठी स्पीकिंग को सगळी सरकारी दफ्तरों में लाने का फैसला किया है हिंदी कि में बात मत चलिए तो प्रश्न मराठीत आला पाहिजे पण तुमचा मराठी उत्तम आहे त्यांचं मराठी चांगलं आहे जेव्हा गरज असते तेव्हाच मराठीत बोलतात नाही तर नाही ठीक तर मी हो सकता है ना आनंदाची गोष्ट आहे आनंदाची गोष्ट आहे पण अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो मुंबई महानगरपालिकेची आम्ही मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून मराठी नाट्य आणि कला दालन आम्ही गिरगाव चौपाटीवर बनवत होतो मला असं सांगण्यात येत आहे की ह्या भाजपच्या सरकारनी मराठी नाट्य नाट्य आणि कलादल जे जिथे आता ते ठक्कर वगैरे जिथे आहे ना ते रद्द केलेले हे कशासाठी केलंय मराठी भाषा भवन आत्तापर्यंत पूर्ण झालं असतं काम त्याच्यात आता काही वेगळे वेगळे ऑफिसेस घुसलेले आहेत हे कशासाठी केलंय माझी विनंती हीच राहील मुख्यमंत्री महोदयांना की जिथे आम्ही प्रस्तावित केलं होतं मराठी नाट्य आणि कला दालन तिथे ठीक आहे ना म्हणजे आमच्या काळी प्रस्तावित झालं असेल तर तुम्ही क्रेडिट घ्या नो प्रॉब्लेम पण ते काम तर पूर्ण करा सगळ्या नाट्य कलाकारांना एकत्र बोलवा आणि जे दालन होतं जे म्युझियम होतं ते पूर्ण करा तसंच मराठी भाषा भवन देखील लवकर पूर्ण करा क्रेडिट सुरू आहे बिल नाही मला मी तर हेच सांगतोय की क्रेडिट घ्या पूर्ण

और मैं ये भी करता कि ये नहीं, नहीं, दोन वर्ष बोललेले आता आयुक्त असं म्हणतात की दोन हजार सव्वीस आयुक्त आयुक्त कदाचित खरं बोलत असतील पण एकनाथ शिंदे खोटं बोलतात हे सत्य लोकांसमोर आलं ठीक आहे बरं नो ऑफेन्स